नमस्कार मैत्रिणींनो, मी आज कुकरमध्ये झटपट चिकन कसे बनवायचे हे याची रेसिपी दाखवणार आहे. हे बघा, या ठिकाणी मी कुकरमध्ये चिकन बनवले आहे अशा प्रकारे. चला आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी अर्धा किलो चिकन स्वच्छ असे धुवून घेतले आहे. सर्वात अगोदर चिकनला आपण हळद आणि मीठ तसेच थोडेसे धने पावडर, थोडासा घरकुल मटण मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट लावून छान मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे हे सर्व चिकनला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहे आणि ते झाकून ठेवायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी मी दोन कांदे गॅसवर भाजून घेतले आहेत, खोबरं, अद्रक, लसूण आणि एक छोटं टोमॅटो घेतला आहे. आता याची आपण बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. तसेच त्यामध्ये थोडीशी कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे. नंतर कुकरमध्ये तेल गरम करायचे आहे आणि साईडला थोडेसे पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी एक एक असे खडे मसाले यामध्ये तेलामध्ये टाकले आहेत फोडणीसाठी आणि आपण बनवून घेतलेली पेस्ट यामध्ये टाकणार आहे. आता या पेस्टला छान असे तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून छान तेल सुटेपर्यंत वाट पाहायची आहे. तेल सुटल्यानंतर यामध्ये टाकणार आहे काळा मसाला, त्यानंतर यामध्ये टाकायचे आहे धने पावडर, नंतर सुहानाचा चिकन मसाला आणि घरकुलचा मटण मसाला. हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. हे पहा, या ठिकाणी मसाल्याला छान तेल सुटले आहे. आता यामध्ये मी आपण मॅरिनेट करून घेतलेले चिकन टाकत आहे. हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. थोडा वेळ हे झाकून ठेवायचे आहे, म्हणजे चिकनला त्याच्या अंगचे पाणी सुटते आणि त्यामध्ये चिकन मऊ होते. अगोदरच पाणी नाही टाकायचे त्यामध्ये, नाहीतर चिकनची चव बिघडते. नंतर आपण गरम करून घेतलेलेच पाणी यामध्ये टाकणार आहोत, थंड पाणी वापरायचे नाही. आपल्याला जेवढ्या प्रमाणात चिकनचा रस्सा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणात आपण यामध्ये पाणी टाकू शकतो.
जेवढा दाटसर ठेवायचा आहे तेवढा दाटसर रस्सा ठेवून आपण यामध्ये मीठ टाकून आता याला आपण झाकण लावून घेणार आहोत. आता कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शक्यतो 2 शिट्ट्यामध्ये चिकन व्यवस्थित शिजते, 3 शिट्ट्यामध्ये खूप जास्त शिजते, त्यामुळे 1-2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर बंद करून घ्यायचे आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की चिकन खूप छान शिजले आहे आणि तरी पण खूप छान आली आहे. कमीत कमी वेळेमध्ये अशा प्रकारे आपण कुकरमध्ये हे चिकनचा रस्सा किंवा चिकनची भाजी बनवू शकतो. अशा प्रकारे तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसे झाले आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि please subscribe my channel. Thank you.